Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
15 दिवसाच्या पावसामध्ये शेतीमध्ये तोंडशी आलेला घास गेलाय.
आता सालीला तोंडी घास गेला आहे आणि आता वर्षभर धकवाव कसं आम्हाला हेच काय समजत नाही. लेकरं शिकवायचे, शेतीमध्ये आता घातलेलं काय काहीच एक आमच्या हाताला आलं नाही. आम्हाला आत्मघात केल्याशिवाय काय आता पर्याय काय आम्हाला?
कापूस तर कुठंच राहिलं नाही, कुठंच नाही. आणि सोयाबीन बी राहिलं नाही. हळदीचे जे आहेत त्याचे सगळे मुळं उघडं पडले. हळद तर येणारच नाही, कापूस तर गेला, सोयाबीन बी गेलं. आणि येणाऱ्या याच्यामध्ये तर विचारत नाही की कोणाच तरी व्याजानं कर्ज काढूनच शेती करणं भाग आहे. आणि ते एखादा एकर विकावं लागते, 10 गुंठे 20 गुंठे विक्री करावं लागते, त्याशिवाय काहीच करू शकत नाही.
Hingoli मध्ये गेल्या 4 दिवसापासून सततधार मुसळधार पाऊस होतोय आणि त्याच्यामुळं शेती पिकांसह इतर ज्या गोष्टी आहेत, पूल असेल किंवा मग घरं असतील, याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. मी सध्या औंढा तालुक्यातील पोटा खुर्द या शिवारामध्ये आहे आणि या ठिकाणी हे सोयाबीनचं पीक आहे जे संपूर्ण आता जमीनदोस्त झालेलं आहे. याला शेंगा लागल्या होत्या, मात्र आता हे सगळं हाताशी आलेलं पीक सगळं निघून गेलंय. आपल्यासोबत शेतकरी आहेत,
निळकंठ दशरथे.
निळकंठ दशरथे आहेत. एकूण किती नुकसान झालंय, काय परिस्थिती आहे?
सर, आमच्या पूर्ण गावाचा जर विचार केला तर एवढं नुकसान आहे की प्रथमतः ऊसाचं नुकसान झालं म्हणजे बाकीच्या सगळ्याच पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि सोयाबीन तर काहीच राहिलेलं नाही. आता आपण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पूर्ण भुईसपाट सोयाबीन झालेलं आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती जी आहे एवढी नाजूक झालेली आहे की शेतकऱ्याजवळ आता काहीच नाही. कारण आता खळं करायचं, खळ्याच्या टायमाला पूर्ण सोयाबीनला खर्च लावून खळं करण्याच्या टायमाला जर त्याच्या हातात काहीच नसेल तर ते काढलेलं कर्ज आणि भरलेला विमा याचं तर काहीच नाही. आणि पंचनामे देखील करून शासनानं मदत जर द्यायची तर तात्काळ द्यायला पाहिजे, कारण पुढच्या पिकाला ते खर्च लावू शकतील आणि पुढचं पीक तरी हातात येईल, म्हणजे त्याची उपजीविका तरी भागेल. बाकी लेकराचं शिक्षण वगैरे ते कसं होईल तर होईल देव जाणे, पण निदान उपजीविकेसाठी शासनानं तेवढा एक निर्णय तात्काळ घ्यायला हवा.
किती जमीन आहे मित्र तुझ्याकडे, एकूण किती नुकसान झालंय, खर्च किती आला होता?
सर, खर्च कमी कमी एका एकराला आम्हाला 20-25 हजार रुपये सोयाबीनला खर्च यायला आहे आणि ते 3 एकर शेती ते 75,000 रुपये ते गेलेच गेले. पण आता पुढचं काही धकतही नाही, इतकी वाईट परिस्थिती आहे आता आमच्यावर. पुढच्या आता वर्षभर धकवायचं कसं हे आता कळलं.
मग आता वर्षभराचं नियोजन कसं?
वर्षभर आता काय, आता वर पाहू आता कोणाचे कर्ज, पिकावर कर्ज घेऊ, शेतीवर कर्ज घेऊ काहीतरी.
आणखीन काही शेतकरी आहेत, वयोवृद्ध शेतकरी आहेत. काकाजी, किती एकर शेती आहे?
3.5 एकर.
बरं, काय पेरलं होतं?
सोयाबीन आणि हळद आहे.
आताची काय परिस्थिती आहे शेतामध्ये?
परिस्थिती काय, या 15 दिवसाच्या पावसामध्ये शेतीमध्ये तोंडशी आलेला घास गेलाय, हुरड्यामध्ये आलेले सोयाबीन, शेंगा आणि आजपर्यंत केलेला जो खर्च आहे तो खर्च तर फिटण्याचं द्या सोडून, पण आज या खळ्याला जे खर्च लागते, सवंगणी, हालर, कापणी यासाठी हे सुद्धा खर्च दुसरीकडनं कर्ज काढून खर्च करावा लागणार आहे. आणि यावर्षीचं जे पीक आहे हे पूर्ण नुकसानीचं आहे आणि हालाकी परिस्थितीमध्ये जगण्याचं अवघड आहे. म्हणून लोकांचं कर्ज कसं द्यायचं घेतलेलं आणि उद्या जगायचं कसं आणि परत पुन्हा शेतीमध्ये घालायचं कसं. आणि ही जी पडीत जमीन झाली आता पिकानं पाण्यानं, ही जमीन नीट करण्यासाठी सुद्धा दिवसा अवघड आहेत.
तुमच्या शेतातली काय परिस्थिती आहे?
परिस्थिती काय सांगावं साहेब, आता आलेला तोंडी घास गेला आहे आणि आता वर्षभर धकवाव कसं आम्हाला हेच काय समजत नाही. लेकरं शिकवायचे, शेतीमध्ये आता घातलेलं काय काहीच एक आमच्या हाताला आलं नाही. आम्हाला आत्मघात केल्याशिवाय काय आता पर्याय काय आहे आम्हाला? आत्महत्येशिवाय काय पर्याय आहे? लोन द्यायला गेलं तर काय शासन लोन देत नाही की पहिलं कर्ज माफ करतो म्हणले त्याचंही काय नुसतं आश्वासन आहे. शेतामध्ये काय रस्ते नाहीत, त्याच्यासाठी आता आम्हाला 3.5 एकर जमीन आहे.
किती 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 एकर? काय पेरलं होतं?
सोयाबीन होतं, कापूस होता, सगळंच गेलं ते.
मग आता वर्षभर कसं दाखवायचं?
मग काय वर्षभर आता मोलमजुरी करून धकवायचं कसं तरी, उपजीविका भागवायची आहे. त्याच्याशिवाय काय आता पोटाला तर काय लागतेच खायला उदरनिर्वाहासाठी. त्याच्यासाठी शासनानं जराशी आमच्याकडे काय लक्ष द्यावं आणि कर्जमाफीचं काय आश्वासन दिलं होतं ते बी कायदा अंमलात आणावं. शेतीला कुठं रस्ते नाही तर रस्त्याचे नियोजन लावून द्यावं.
दुसरा काय व्यवसाय?
दुसरा व्यवसाय काहीच नाही साहेब, दुसरा व्यवसाय काही नाही, शेती आणि मोलमजुरी करतो, दुसरं काय असणार आहे आमच्याकडे आता?
मग आता वर्ष कसं दाखवायचं?
वर्षभर आता मोलमजुरी करायची कुठंतरी, नाहीतर मग गाव सोडून जायचं कुठंतरी कामासाठी. त्याच्याशिवाय काय पर्याय आहे आता?
बाकीची काय परिस्थिती आहे?
टोटल म्हणजे पशुधन तर टोटलच गेलं आमचं, काहीच नाही. त्यांना खाण्यासाठी चारा नाही आहे, काही आहे ते. आणि काही जणांचे तर म्हशी आणि गाई टोटलच गेल्या. कापूस तर कुठंच राहिलं नाही, कुठंच नाही. आणि सोयाबीन बी राहिलं नाही. हळदीचे जे आहेत त्याचे सगळे मुळं उघडं पडले. हळद तर येणारच नाही, कापूस तर गेला, सोयाबीन बी गेलं. आणि येणाऱ्या याच्यामध्ये तर विचारत नाही की कोणाचं तरी व्याजानं कर्ज काढूनच शेती करणं भाग आहे.
कोणतरी सावकाराचं बघणं भाग आहे, त्याच्याशिवाय शेती तो होणारच नाही.
पंचनामे झाले का?
पंचनामे कुठंच झाले नाही आणखी, कुठंच पंचनामा झाला नाही, काही झालं नाही आणखी.
मागणी काय?
मागणी पंचनामे करून तात्काळ शासनाने पुढच्या पिकासाठी म्हणजे पेरणीसाठी तरी पैसे द्या पाहिजेत, त्याच्याशिवाय इलाजच नाही. नाही तर कुठे एखाद्या सावकार बघून कुठेतरी पेरणी करावं लागेल, त्याची बी हातात व्यवस्थित काही खरं नाही. नाही तर एखादा एकर विकावं लागते, 10 गुंठे 20 गुंठे विक्री करावं लागते, त्याशिवाय काहीच करू शकत नाही.
तर हे सगळे शेतकरी आहेत आणि यांचं पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. सोयाबीन, कापूस, हळद यासह जे इतर पिकं आहेत ते संपूर्ण जमीनदोस्त झालेत, काही वाहून गेलेत. त्याच्यामुळे आता शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि सरकारकडे मदतीची अपेक्षा करतो. सरकार मायबापनं तात्काळ शेतीचे पंचनामे करून मदत जी आहे ती द्यावी अशी शेतकऱ्यांनी मागणी केलेली आहे. कॅमेरा पर्सन सुदर्शन पाटील सह ज्ञानेश्वर उंडाळ, Mumbai Tak, Hingoli.